ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहताय महासंग्राम आणि आपल्यासोबत माधव भंडारी भाजपचे मुख्य प्रवक्ते आहेत, तसंच संदीप प्रधान आपल्यासोबत आहेत, ज्येष्ठ पत्रकार. भंडारी सर, ज्या पद्धतीनं मुंबई आणि अन्य ठिकाणी मतदान वाढताना दिसतंय, म्हणजे अगदी नंदुरबार सारख्या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगलं रेकॉर्ड ब्रेक अशा प्रकारचं मतदान होईल अशा प्रकारचा अंदाज आहे. अजून साधारण एक पंधरा ते वीस मिनिटं आहेत. काय वाटतं तुम्हाला नेमकं कशामुळे हे मतदान वाढताना दिसतंय
नाही, आपण मतदान वाढल्याचा निष्कर्ष कुठल्या तुलनेत काढतो हे मला काही समजलेलं नाहीये, कारण माझ्याकडे दोन हजार चौदाचं जे नंदुरबारचं मतदान आहे ते सहासष्ट पॉईंट त्रेसष्ट टक्के म्हणजे जवळजवळ सदुसष्ट टक्के आहे आणि आतापर्यंत जी आकडेवारी येते त्याच्यामध्ये ते जवळपास तेवढंच राहील असं वाटतंय. मुंबईमधली सुद्धा जी सगळी आकडेवारी आहे ती दोन हजार चौदाची आणि आत्ताची याच्यामध्ये काही फार मोठा फरक पडेल असं आत्ता दिसत नाहीये.
असं तुम्हाला वाटत नाही? बर,
त्यामुळे आपण कुठल्या आकडेवारीचा आधार संदर्भ घेऊन बोलताय हे मी आधीच ऐकलेलं नसल्यामुळे माझ्या काही लक्षात येत नाही.
नाही, आत्ता साधारण पाच चाळीस झाले आहेत, अजून एक वीस मिनिटं आहेत मतदानासाठी आणि आत्ताची जी आकडेवारी आहे ती साधारण एक ते दीड तास आधीची आहे. त्याच्यामुळे असं प्राथमिकदृष्ट्या वाटतंय की टक्केवारी ही जेव्हा अंतिम टक्केवारी हाती येईल सात साडेसात आठ वाजता, तेव्हा त्यात काही ना काही प्रमाणात निश्चितपणे वाढ झालेली असेल असं वाटतंय. तुम्हाला वाटतंय असं का नाही?
हो, पण आत्ताची आकडेवारी आपण किती सांगताय?
बरं, आपण आकडेवारी एकीकडे पाहूयात, पण सकाळी मोठ्या प्रमाणात मुंबईत तर रांगा दिसत होत्या.
सकाळी मोठ्या प्रमाणात मुंबईत रांगा होत्या, दुपारनंतर त्या रांगा कमी झाल्या आणि साधारणपणे माझा अनुभव असा आहे, मी ज्या भागामध्ये वावरत होतो तिथेही माझ्या असं लक्षात आलं की लोकांनी लवकरात लवकर मतदान करून घेणं पसंत केलं आणि मतदान करून पुढच्या एक दोन तीन दिवसांच्या सुट्ट्यांसाठी बाहेर पडण्याचा ज्यांचा मानस होता ते त्या पद्धतीने तयारीला लागले, त्या दिशेने ते त्यांच्या कामाला ते लागले. त्यामुळे सकाळच्या वेळेला रांगा होत्या ही वस्तुस्थिती आणि मोठ्या रांगा होत्या, काही ठिकाणी तर अर्धा अर्धा पाऊण पाऊण किलोमीटर लांबीच्या रांगा होत्या. अनेक ठिकाणी मतदारांना तास अर्धा पाऊण तास मतदानासाठी थांबावं लागलं, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. परंतु दुपारनंतरच्या रांगांचं चित्र हे आपण बदललेलं आहे हेही आपल्या लक्षात येईल.
बरं, आपल्यासोबत ठाण्यातून संदीप प्रधान आहेत. संदीपजी, मागच्या वेळेला ठाण्यातली आणि त्याच्याही पेक्षा कल्याणमधली टक्केवारी कमी होती, पण यावेळेला आणखीन थोडीशी उदासीनता वाटते. राजकीय पक्ष वातावरण करण्यात कमी पडले का निवडणूक आयोगानं जरा जास्तच कठोर भूमिका घेतली, मिरवणुका नाही काढायच्या किंवा अन्य काही?
संदीप प्रधान यांचा आवाज आपल्यापर्यंत नीट पोचत नाही. संदीपजी, मी तुमच्याकडे येतो पुढच्या काही मिनिटात, पण हा नीलमताई बोला.
हो, मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने पण स्वतः एक मोहीम घेतली, त्याच्यासाठी फ्लॅश मॉबचा प्रयत्न केला, पोस्टर लावली, अभिनेते आणि अभिनेत्री यांच्यातर्फे आवाहन केलं. पण तरीही मी अनेक मतदारांशी जेव्हा बोलले तेव्हा खूपशा मतदारांना अजूनही निवडणूक आहे एवढं माहिती होतं, पण किती तारखेला काय आहे हे कल्पना नव्हती. दुसरं, काही लोकांनी तर मला असंही विचारलं मिलिंद की आता युती आहे तर दोन्ही चिन्ह दिसणार का, म्हणजे इथून सामान्य मतदारां, तर मला असं वाटतं निवडणूक आयोगाने थोडंसं काही बाबतीमध्ये अधिक काटेकोरपणा केल्या जो जातो त्याच्याबद्दल थोडी शिथिलता आणणं गरजेचं आहे. शेवटी असे निवडणुकीचं एक वातावरण त्या भागांमध्ये लोकांना कळणं, मग त्याच्यात बॅनर्स असतील किंवा थोडंफार अजून काय भिंती खराब न करता सुद्धा तिथून तात्पुरत्या स्वरूपात काही फलक लावण्याच्या संदर्भात असेल, थोडं स्पीकर असेल, दवंडी असेल, ह्या गोष्टी करायला पाहिजेत.
मिरवणुका,
कारण सगळा माणूस दिवसभर चॅनेल्स बघत नाही, सोशल मीडियालाही मर्यादा आहेत आणि म्हणून सामान्य मतदाराला त्याच्यात उतरवण्यासाठी जी एक जनमाध्यमाची साधनं असतात ती मोठ्या प्रमाणात वापरण्यासाठी म्हणून जास्त राजकीय पक्षांना परवानगी दिली पाहिजे असं मला स्वतःला वाटतं, की ज्याचा एकूण आपल्याला काही ठिकाणी जिथे फटका बसला तर तिथे आपल्याला फायदा होऊ शकला असता.
बर बर प्रकाश पवार सर, तुम्हाला असं वाटतं की या शहरी, निमशहरी किंवा झपाट्यानं होणाऱ्या शहरी भागामध्ये जर का मतदान कमी होताना जाणवत असेल, आपण ठाणे आणि कल्याणच्या संदर्भात आता बोलूयात, तुम्हाला असं वाटतं लोक एकतर उदासीन असतील किंवा जे राजकीय दृष्ट्या सजग असतील त्यांनी कदाचित जोडूनच्या सुट्ट्यांचा आनंद घेणं पसंत केलं असेल आणि म्हणून मतदानाचा टक्का थोडासा कमी होताना वाटतोय?
मतदानाची टक्केवारी कमी होण्याचं एक मुख्य कारण आहे की गेल्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांची एक फेव होती आणि ती फेव आता सध्या जेवढ्या पद्धतीनं तीव्र होती ती सौम्य झालेली आहे. त्याच्यामुळे म मतदानामधली ती टक्केवारीचा एक दीड दोन टक्के असतील ते निश्चित कमी होणार, ह्याच्याबद्दल काय सगळ्यांनी म्हणजे समजू शकते अशी अवस्था आहे. दुसरा मुद्दा असा आहे की नव्याने आपल्याला कोणाला तरी पाडायचं आहे का अशा पद्धतीने वेव क्रिएट झाली असेल तर वाढायला पाहिजे होती मतांची टक्केवारी, पण तशी मतांची टक्केवारी वाढत नाही. याच्यामुळे जवळपास गेल्या बारीची जी सत्ता स्पर्धा होती तीच पुन्हा दिसते की काय असं चित्र पुढे येत आहे.
बर, पण मग म्हणजे अगदी थोडक्यात प्रश्न विचारतो, त्या अर्थानं मनसेचा प्रभाव किंवा राज ठाकरे यांनी केलेला प्रचार हा तुम्हाला तेवढासा प्रभावी वाटत नाही, अन्यथा मतदान वाढलं असतं?
हा मला तसा वाटायला तयार नाही, कारण जर तसं झालं असतं तर मतांची टक्केवारी वाढायला पाहिजे होती आणि ती टक्केवारी वाढण्याची वेळ म्हणजे खरं तर सकाळच्या नंतर दुपारची सुद्धा होती, कारण हा सर्व गरीब वर्ग मतदान करतो कधी, साधारणपणे सकाळची कामं संपल्यानंतर दुपारी करतो आणि परत आपल्या संध्याकाळच्या काहीतरी कामाला लागत असतो.
बर, संध्याकाळी करतो, बरोबर.
याच्यामुळे हां.
एक छोटा मुद्दा मला मांडायचा आहे.
हां नीलमताई, मी येतो तुमच्याकडे. संदीप प्रधान यांच्याशी संपर्क आपला झालेला आहे आणि मग आपल्याला महाजन सरांच्याकडेही जायचं आहे. संदीपजी, काय वाटतंय तुम्हाला, ठाण्यातली टक्केवारी आत्ताच्या प्राथमिक अंदाजानुसार पाच सात टक्क्यांपर्यंत कमी सुद्धा होऊ शकतं ठाणे आणि कल्याण डोंबिवलीतलं मतदान?
नाही, निश्चितच एक आत्ता जसं म्हणाले तसं की मागच्या वेळी एक मोदींच्या बाजूची अशी एक मोठी लाट होती आणि तशी आत्ता लाट नाही आहे. दु दुसरं असं की गेल्या काही दिवसामध्ये ज्या पद्धतीचा प्रचार झाला आणि प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीची भाषा वापरली गेली, ज्या पद्धतीची शहीदांबद्दलची वक्तव्य केली, त्यामुळे असा जो एक मतदार असतो की जो ऐन वेळेला काही विचार करून निर्णय घेतो मतदानाबाबतचा, तो कदाचित निराश झाला असू शकतो, तो घरात बसलेला असू शकतो, त्यानं मतदान दिलेलं नसेल असंही असेल. आणि हा मनसेचा जो फॅक्टर आहे तो सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे की मनसेचे पदाधिकारी राज ठाकरे यांच्या आदेशानुसार मतदान करतील, पण मनसेला मानणारा जो एक सामान्य मतदार आहे की ज्याचा डे टू डे मनसेच्या राजकारणाशी संबंध नाही किंवा तो काही मनसेचा पदाधिकारी नाही, तर त्यानं तो विचार मनावर घेतला का, हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की कल्याणमध्ये तर एक मोठा अनुत्साह मतदारांमध्ये आपल्याला दिसतोय.
बर महाजन सर, जर का मुंबईमध्ये रांगा लागू शकतात, नंदुरबारमध्ये भर उन्हात लोक मतदानासाठी बाहेर पडू शकतात, हीच थोड्याफार फरकानं स्थिती नाशिकमध्ये सुद्धा होती, पण मग ठाणे, कल्याण डोंबिवली आणि भिवंडी काही प्रमाणात इथे नेमकं काय झालेलं असू शकतं असं वाटतं तुम्हाला?
ठाणे कल्याण डोंबिवली हा परिसर गेल्या अनेक वर्षापासून राजकीयदृष्ट्या एका स्थिर परिस्थितीत आलेला आहे. त्याच्यामध्ये काही फार बदल होतो अशी काही गेल्या तीन चार निवडणुकांमधला आपला अनुभव नाही.
बरोबर
एकाच पक्षाच्या बाजूने ही हा सगळा परिसर हात देत आलेला आहे. या वेळेला मला खरं खोटं काही माहीत नाही, पण जी माहिती बाहेर आली आहे ती अशी आहे की विशेषतः ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार करताना फक्त मोदी, मोदी आणि मोदी याच भोवती प्रचार फिरला आणि ठाणे शहरामधले आणि ठाणे परिसरामधले शिवसेनेचे जे नेते होते, अगदी आनंद दिघेपासून सगळे, यांचं नाव कधी प्रचारात आलंच नाही आणि यांच्या नावाने कधी सभांमध्ये कधी यांचं नाव घेतलं गेलं नाही, त्यामुळं शिवसेना शिवसेनेच्या केडरचा काही भाग नाराज होता, असे एक असं एक ऑब्झर्वेशन बाहेर आलेलं आहे. खरं खोटं मला माहीत नाही, पण मुद्दा असा की या शहरामध्ये आणि या सगळ्या परिसरामध्ये एकच एक असा परिणाम गेल्या काही वर्षापासून येत आहे, त्याचा कदाचित कंटाळा आलेला असावा, पुन्हा पुन्हा तेच तेच काय करायचं असाही पेच मतदारांच्या समोर आला असावा.
बर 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 बर
आणि यावेळेला परिवर्तन होईल का नाही, खरं म्हणजे आनंद परांजपे एकदा त्या भागातून निवडून आलेले आहेत, त्यामुळं परिवर्तन होत नाही असं मानायची काही गरज नाही.
हो बर
पण तरी काही लोकांना जर असं वाटलं असेल की काय पुन्हा पुन्हा तेच करायचं, बदल होईल न होईल कोणाला माहिती, त्यामुळं काही लोक मतदानाला आलेले नसतील अशी शक्यता आहे.
बर बर बरोबर. महाजन सर, आनंद परांजपे मागच्या वेळेला जेव्हा निवडून आले होते तेव्हा त्यांच्या वडिलांच्या म्हणजे प्रकाश परांजपे यांच्या निधनानंतर ते निवडून आले होते, त्यामुळे खूप वेगळ्या प्रकारची सहानुभूतीची लाट त्यावेळेला निश्चितपणे होती. किरण तारे यांची एक छोटी प्रतिक्रिया घेऊया आणि मग ब्रेक घेऊयात. किरणजी.
नाही, मला असं वाटतं की मुंबईमध्ये मतदानाचं प्रमाण याला वाढलेलं अशा अर्थाने आहे की गेल्या वेळेला संपूर्ण मुंबईमध्ये एक्कावन्न टक्के मतदान झालेलं होतं. आज चार वाजेपर्यंत सेहेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे. म्हणजे सहा वाजेपर्यंत साठ टक्क्यापर्यंत जर मुंबईचं मतदान झालं तर ते गेल्या वेळेपेक्षा दहा टक्क्याने जास्त असेल. राहिला प्रश्न कल्याण आणि डोंबिवलीचा. कल्याणमध्ये गेल्या वेळेला देखील सर्वाधिक कमी मतदान हे कल्याणमध्ये होतं. आणि ठाण्याचं महाजन सर बरोबर म्हणाले, ठाण्यामध्ये सगळा प्रचार हा मोदींच्या नावाने झालेला आहे. म्हणजे ठाण्यामध्ये घर घर प्रत्येक चौकामध्ये मोदींचे होर्डिंग्स होते, मोदींचे पोस्टर्स होते. पण त्याचं कारण असं आहे की या ठाणे लोकसभा मतदारसंघातनं शिवसेनेचा उमेदवार निवडून यावा ही भाजपची इच्छा होती, कारण सेनावाले कधी कुठे फिरलेच नाहीत. म्हणजे ठाण्यामध्ये सव्वीस उमेदवार होते, त्यातला एक उमेदवार सोडला तर बाकी पंचवीस उमेदवार कोण आहेत, त्यांचं काय चिन्ह आहे हे मतदारांपर्यंत पोहोचलेलं नाही. आणि हे मतदारांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाची अजिबात नाही, ही त्या संबंधित पक्षाची आणि त्या उमेदवाराची जबाबदारी आहे. ते जर घराच्या बाहेर पडणार नसतील तर लोकांमध्ये निरुत्साह असण्याचं अगदी स्वाभाविक आहे.
बर
राहिला प्रश्न की निवडणूक आयोग निवडणूक आयोगाने काही करावा का या संदर्भामध्ये, तर आयोगाने परवानगी दिलेली होती, तुम्ही मिरवणुका काढू शकत होता, पण त्यांनी काढलेलं नाही.
बर आपण बरोबर नीलमताईंची प्रतिक्रिया घेऊयात. नीलमताई, मी तुमच्याकडे येतो, पण एका छोट्याशा ब्रेकची वेळ झाली आहे आणि एक गोष्ट जाता जाता महत्त्वाची, कारण मी पण ठाणेकर आहे, कदाचित राजकीय पक्षांच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी लोकांना गृहीत